गुरुचा प्रसाद प्राप्त झाल्यानंतर परिवर्तनाला कसा प्रारंभ होतो, गुरुचा प्रसाद काय ते पहिल्या चरणात.
गुरुप्रसादाची थोरी, गुरुप्रसादाची थोरी, गुरुप्रसादाची थोरी, गुरुप्रसादाची थोरी, गुरुप्रसादाची थोरी, गुरुप्रसादाची थोरी,
गुरुप्रसादाची थोरी महिमा असे श्रेष्ठ. लक्ष्मण महाराजांचं वैभव खूप मोठा आहे, कारण प्रचंड प्रवास केला लक्ष्मण महाराजांनी त्यांच्या जीवनामध्ये, लोक प्रबोधन केलं. समन्वयवादी विचार होता लक्ष्मण महाराजांचा, पण जीवनाचा उत्तरार्ध सद्गुरूंच्या सेवेत एकनिष्ठ भावाने गेला आणि जी अनुभूती आली त्या अनुभूतीतून प्रसूत झालेला हे अभंग आहे. कारण कीर्तनकार बदलतील, गाव बदलतील, सप्ते बदलतील, तिथ्या वारा तारखा मंडपवाले माईकवाले सगळे बदलतील, पण प्रसादाचा अभंग मात्र बदलत नाही. हे त्याचं वैभव आहे.
कधीच न बदलणारा हा अभंग म्हणजे ही लिपी वज्रलिपी आहे, ती लक्ष्मण महाराजांनी लिहिली आणि सांगितलं गुरूंचा प्रसाद काय. गुरु म्हणजे माणूस नाही. अहमदपूरचे आप्पा गेले, शरीर रूपानं गेले, पण याचा अर्थ ते मेले असं नाही होत, कारण महापुरुषांना मृत्यू नाही. का? मग आप्पा जिवंत आहेत, कारण परमरस्य आम्हाला सांगतंय, गुरु न म्हणावा मानव ऐसा वेदांतीचा भाव. लिंगायत धर्माने गुरुला व्यक्ती म्हणून स्वीकारलं नाही, तत्व म्हणून स्वीकारलं. आणि तत्वाचा मृत्यू नाही. राष्ट्रसंत जिवंत आहेत. कुठं? फोटोत जिवंत आहेत का? नाही. मूर्तीत आहेत का? नाही. पुतळ्यात आहेत का? अजिबात नाही. मग भक्ती स्थळावरल्या दगडात आहेत का? तिथे तर अजिबात नाही. मग कुठे आहेत? राष्ट्रसंत शिवलिंग शिवाचार्य जिवंत आहेत. कुठे आहेत? तुमच्या आमच्या गळ्यात बांधलेल्या इष्टलिंगामध्ये शिवलिंग शिवाचार्य जिवंत. शिव हर हर शिव. एक मूर्ती त्रयो भागा गुरुलिंगस्तु जंगमः. त्यांना अष्टावरणातले आठही आवरण गुरुवरती अवलंबून आहे. लिंग कोणी दिलं? बोला फटाफट, अर्धा एक घंटा राहिले अजून. कोणी दिलं? गुरुंनी. हे जंगम आहे म्हणून कोण सांगितलं? बरं, जन्माला जन्माची दीक्षा कोणी दिली? गुरुंनी. रुद्राक्ष कोण बांधलं? भस्म कोण दिलं? गुरुंनी. मंत्र, तीर्थ, प्रसाद गुरुंनी दिला. म्हणजे सद्गुरूंनी एवढं सगळं दिलं. बघा, मी नेहमी सांगतो, ह्या गावात पहिल्यांदा कीर्तन करतो म्हणून सांगतोय, पूर्वी आला असेल कदाचित बसव जयंतीला वगैरे, पण आम्ही लिंगायत, व्यवस्थित ठेवा, कॉन्स्टंट ठेवा. आम्ही लिंगायत किती भाग्यवान आहोत. हा, हे राहून दे, बस हेच राहून दे, ही स्केल राहून द्या, याच्यात बदल नको. आम्ही लिंगायत किती भाग्यवान आहोत.
बघा, बसवण्णांनी, मन्मथ स्वामींनी आणि शिवलिंग शिवाचार्यांनी आमच्यावर प्रचंड उपकार केले. बाकीच्यांनी केले, करतील, करत राहतील, तो भाग वेगळा, पण विशेष उपकार. कारण यांच्या तिघापैकी एक जण बी जर राहिलं नसतं तर इथं मंडपात पट्टावरून कुणीच बसलं नसतं. शिवहर. एकदा नाही, अहमदपूरच्या आप्पाला दोनदा जगद्गुरु व्हायचा चान्स आलता. किती बाऱ्या? दोन बाऱ्या. जगद्गुरु म्हणजे तुम्हाला पावर माहित नाही अजून. फार CM PMच्या पुढची जबाबदारी आहे ती. पालखी, चांदी, सोनं, हिरे, माणिक, मोत्या दाबून नाही तुझं. करोडो रुपयाच्या गाड्या, रोगपती शिष्य, पैसेच पैसे, ऐश्वर, हजारो एकर जमीन, करोडो रुपयांची मालमत्ता, कुबेराला लाजवेल असं वैभवशाली जीवन जगद्गुरूंचं आहे. मग कुठल्याही पीठावरले असू देत, शंकराचार्यांच्या परंपरेतले असू देत की आमच्या असू देत की अजून कोणाच्या, पण राष्ट्रसंतांनी नम्रपणे याला नकारलं. म्हणजे नको का नको? त्या वैभवामध्ये, त्या ऐश्वर्यामध्ये रममाण होण्यापेक्षा बापशेटवाडीतल्या, थोटवाडीतल्या, बाराळीतल्या, पैसमाळावरल्या, इकडल्या तिकडल्या सामान्य लिंगायताच्या दारात जाऊन त्याच्या झोपडीत बसून, त्याच्या वाकळावर बसून, आसन टाकून, त्याच्या गळ्यात लिंग बांधून त्याचा उद्धार करण्यासाठी माझा जन्म झालाय, कुठल्या मोठ्या पदावर बसण्यासाठी नाही. शिवहर. हे गुरुत्व आहे. पण अशा गुरुला मृत्यू नाही. त्या गुरूंनी आम्हाला काय दिले मी सांगतो, एक 2 मिनिटात सांगतो, सगळीकडे सांगतो, इथं पण सांगतो, कारण पहिल्यांदाच सांगतो. कोरोना झाल्यानंतर विमान, रेल्वे, एसट्या, वाहतूक, दळणवळण बंद झालं. नीट ऐका बरं. ही ताकद काय, ह्याची ताकद काय सांगू लागलो. हे गळ्यात बांधलाव ना आपण, याची ताकद काय सांगू लागलो तुम्हाला, नीट ऐका. कोरोना आला, विमान, रेल्वे, एसट्या, दळणवळण, टेम्पो, ॲटो, ट्रॅव्हल, वडाप फिडाप सगळं बंद. कोरोना आला, दळणवळणासोबतच शाळा, महाविद्यालय, कॉलेज, कंपन्या, व्यवसाय सगळे बंद झाले. अडत लाईन बंद, सराफ लाईन बंद, भुसार लाईन बंद, कापड लाईन बंद, मार्केट लाईन बंद, भाजी मंडई बंद, सगळं बंद. कोरोना आल्यावर दुनिया बंद झाली, कंपन्या बंद, शाळा, कॉलेज, सरकारी कार्यालय सगळं बंद झालं कोरोना आल्यावर. कोरोना आल्यावर एवढं बंद झालं ते झालं, पण देवळ गावातले देवळ देखील बोला. ह्यांना म्हणलं इकडे येऊ नको म्हणलं, म्हणलं का नाही? फळ्या बिळ्या लावून नीट बसला मध्ये, कुलूप ठोकून बसला मध्ये. कोरोनाला सगळ्या 33 कोटी देवाचे समधे देवळ बंद झाले. नीट आहे का? सबका मालिक एक दोन भिवून तुझ्या मागे हे तेन कुटाणा हे सगळं बंद झालं. कोणी म्हणले मालिक दुसराचे भाई इधर मत इधर मत. कोरोना आला, सगळे मंदिरं बंद झाली. कोरोना आला, चार धाम 12 ज्योतिर्लिंग बंद झाले, मठ बंद झाले, मंदिर बंद झाले कोरोना आल्यावर. कोरोना आल्यानंतर यात्रा, जत्रा, कुंभमेळा, कपिलधार, पंढरपूर, खंडोबा सगळं बंद झालं कोरोना आल्यावर. सप्ते गिप्ते तर बंदच झाले जाग्यावर कोरोना आल्यावर. एवढं सगळं बंद झालं. केवळ एवढंच नाही, मशिदी, दर्गे, बुद्धविहार, चर्च, गुरुद्वारा बंद झालं कोरोना आल्यावर. जगातल्या सगळ्या देवांच्या, धर्माच्या उपासना पद्धतीवर कोरोना आल्यावर बंधन आली, पण लिंगायतांच्या गळ्यातल्या लिंग पूजेवर मात्र बंधन आलं नाही. हे आपलं वैभव आहे. शिवार ह्यानं म्हणलं का तुम्हाला? ह्यानं म्हणलं का कोरोना हा येऊ नको म्हणून? त्यानं म्हणलं, अजून माळावरल्यानं म्हणलं, होळावरल्यानं म्हणलं, कळस सोन्याचा असलेल्यानं बी म्हणलं, समध्या बाईलिकीने पैसे दिले ते तरी बी येऊ नको का बरं म्हणला लाईस म्हणून आपण म्हणलो नाही. पण यानं म्हणलं का? ह्यानं काय म्हणलं? कोरोना राहू दे, पटकी राहू दे, रगतपिती राहू दे, चिकनगुनिया राहू दे, अजून कुठला बी रोग तुला येऊ दे, तुझ्या बरा शेवटच्या क्षणापर्यंत गारीत बी जर उतरणार कोण असल तर ते इष्टलिंग आहे आणि हे देणार तत्व सद्गुरू आहे. शिवार सद्गुरूंनी दिलेली प्रत्येक गोष्ट प्रसाद रूप आहे. इष्टलिंग प्रसाद रूप आहे, भस्म प्रसाद रूप आहे, रुद्राक्ष प्रसाद रूप आहे. आता शेवटी प्रसाद म्हणजे प्रसन्नता आम्ही म्हणतो शास्त्राच्या भाषेमध्ये, पण अगदीच ढोबळ मानाने सांगायचं तर सद्गुरूंनी दिलेला उपदेश म्हणजे प्रसाद आहे. आणि त्याचा प्रसादाचं सेवन, वस्तू, गुरु जर व्यक्ती असेल तर प्रसाद वस्तू आहे, गुरु जर तत्व असेल तर प्रसाद विचार आहे. आणि म्हणून विचाराचं सेवन कानानं करायचंय, कानानं. आणि एकदा सद्गुरूंच्या विचाराचं सेवन आपण कानानं केलो की प्रसाद घेतल्यावर काय परिणाम होते ते दुसऱ्या चरणामध्ये सांग.
प्रसाद घेताची स्वामीचा, प्रसाद घेताची स्वामीचा, प्रसाद घेताची स्वामीचा, प्रसाद घेताची स्वामीचा,
प्रसाद घेताची स्वामीचा, प्रसाद घेताची स्वामीचा, प्रसाद घेताची स्वामीचा, प्रसाद घेताची स्वामीचा, प्रसाद घेताची स्वामीचा, प्रसाद घेताची स्वामीचा, प्रसाद घेताची स्वामीचा, प्रसाद घेताची स्वामीचा, प्रसाद घेताची स्वामीचा, प्रसाद घेताची स्वामीचा, प्रसाद घेताची स्वामीचा.